हाय, नमस्कार सर्वांना. मी सुनीता. सगळ्या माझ्या गोड ताईंचं, मैत्रिणींचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावं अशी स्वामीच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मुरंब्याची जी रेसिपी होती ती आपल्या चॅनलवर अगोदर दिलेलीच होती मी, पण परत एकदा अजून मुरंबा करायचा होता मला, कारण म्हटलं कैऱ्यांचं जे सीझन आहे ते आता संपून जाईल आणि तेव्हा दोन किलोचाच केलेला होता, तर त्याच्यातून आहे अजून शिल्लक, पण खूप छान झालेला होता. म्हटलं परत अजून बनवून ठेवते, कारण टिफिनमध्ये वगैरे द्यायला पण नुसती भाजी चपाती चांगली वाटत नाही, तर सोबत काहीतरी असलं थोडंफार गोड तर मग बरं वाटतं. म्हणून म्हटलं चला अजून सीझन आहेच कैऱ्यांचं बऱ्यापैकी, तर कैऱ्या मागून घेतल्या आणि बनवून टाकते म्हटलं पटकन, काही जास्त उशीर लागत नाही. तर तर थोडक्यातच तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे, जास्त काही डिटेलमध्ये केलं नाही. कैऱ्या अगोदर छान मस्त स्वच्छ धुवून घेतलेल्या होत्या आणि पुसून घेतलेल्या होत्या. याच्यासाठी मी तोतापुरी कैरी यावेळेस वापरलेली आहे. मागच्या वेळेस राजापुरी कैरी आणलेली होती, ती जास्त आंबट होती म्हणून मग तोतापुरी घेतलेली आहे. गोड लागायला पाहिजे म्हणून, कारण सिद्धी आणि वेदून त्यांना थोडाफार गोड असला ना मग आवडतो, थोडा आंबट वगैरे असला तर मग त्या एवढा जास्त खात नाही. म्हटलं चला यावेळेस तोतापुरी कैरी कशी जास्त आंबट नसते म्हणून मग इथं मी दोन किलो कैऱ्या घेतलेल्या होत्या, दोन नाही सॉरी अडीच किलो होत्या, अडीच किलो कैऱ्या घेतलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये मी अडीच किलोच्या वरतीच साखर टाकलेली आहे. आणि दुपारच्या टायमिंगला मी हे सगळं तयार करून ठेवलेलं होतं आणि मग त्याच्यामध्ये साखर वगैरे टाकून झाकण ठेवून मी संध्याकाळपर्यंत ते तसंच ठेवलेलं होतं मुरण्यासाठी, साखरेचं पाणी वगैरे होईपर्यंत. मग संध्याकाळच्या टायमिंगला सहा वाजेला मी बघितलं, म्हटलं साखर वगैरे चांगली त्याची हे झालेली आहे का, मग पातळ विरघडलेली आहे का त्याच्यामध्ये, तर बघितली, मग मुरलेला होता. मग संध्याकाळच्या टायमिंगला कमी गॅस करून मग मी असं पातेलं हे ठेवलेलं होतं. सतत याला मिक्स करत राहावं लागलेलं होतं, कारण खाली लागायची शक्यता असते आणि पातेलं जरा हलकं होतं, जाडबुडाचं नव्हतं आणि याच्यापेक्षा मोठं स्टीलचं पातेलं माझ्याकडे नव्हतं. मग स्टीलच्या याच्यातच केलेला मुरंबा हा चांगला असतो, तर म्हटलं चला याच्यातच करते. आणि मुरंबा करताना गॅस बिलकुल कमी ठेवलेला होता, बिलकुल कमी गॅसवर मी हा मुरंबा जो आहे तो तयार करून घेतला आणि त्याला सतत असं मिक्स करत राहावं लागतं, नाहीतर खाली लागण्याची शक्यता असते. म्हणून मग सतत एकसारखं असं त्याला मी चमच्याने मिक्स करत होती आणि बघत होती की झालेला आहे किंवा नाही, कारण थोडासा मला सैल ठेवायचा होता. मागच्या वेळेस जरा घट्ट झालेला होता, पण जितका तो घट्ट होईल तितका तो टिकतो, म्हणजे मुरब्बा, त्याला बुरशी वगैरे नाही लागत आणि पाण्याचा अजिबात एक थेंबही त्याच्यात पडायला नको याची काळजी मात्र घ्यावी लागते. तर असं मुरब्बा वगैरे तयार झाल्यानंतर संध्याकाळी मला जायचं होतं शिवाजी चौकामध्ये जे लिक्विड आणते, तर मला युनिफॉर्म घ्यायला जायचं होतं. म्हटलं चला तुम्हाला दाखवते ते दुकान कुठले आहे. तर शिवाजी चौकामध्ये अगदी समोरच जो पंचमुखी हनुमानाचा जो फोटो आपल्याला तिथं दिसतो ना, तिथंच जायचं, तिथं बरोबर पूजेची दुकानं वगैरे आहेत, तिच्यात सगळी सामग्री मिळते. आणि ह्याच दुकानांमध्ये फक्त सांगितलं ना की धाराचं लिक्विड मिळेल का, तर हे दुकानांमध्ये सहज मिळून जातं. मी इथूनच घेतलेलं होतं. म्हटलं चला एक व्हिडिओ शॉर्ट तुमच्यासाठी थोडासा घेते क्लिप आणि तुमच्यासोबत शेअर करते. हे कौस्तुभ भांडार वगैरे म्हणून जे दुकान आहे त्यावेळेस मी नाव वगैरे वाचलेलं नव्हतं, तर ते तुम्हाला आता दाखवलेलं आहे, तिथं जाऊन तुम्ही घेऊ शकतात. तर आता मी डायरेक्ट रात्री काही शूट वगैरे केलं नाही, डायरेक्ट सकाळच्या टायमिंगला टिफिनची वेळ होती त्यावेळेला शूट केलेलं होतं, ते आता तुम्हाला इथं दाखवते. तर सकाळच्या वेळेस मला आज बनवायची होती मग वांग्याची भाजी. तर छोटे छोटे मस्त छान कोवळे वांगे होते. म्हटलं आता हे वांगे अख्खेच केलेले बरे आणि सकाळच्या वेळेला जास्त काही वाटण वगैरे करायला तितका वेळ नव्हता, कारण लवकर जायचं होतं आणि सकाळी लवकर टिफिन करायचा होता. म्हणून मग वांगी जी आहेत ती मला कमीत कमी वेळामध्ये शॉर्टकट पद्धतीने आणि एकदम मसालेदार असे वांगे करायचे होते. आणि आमच्या घरात सगळ्यांना म्हणजे खास करून सिद्धीच्या पप्पांना ह्या प्रकारचे पद्धतीचे केलेले वांगे आहेत ना ते खूप आवडतात. तर मग आता तुम्हाला दाखवते. सर्वात अगोदर जो आहे गॅसवर कुकर ठेवलेला आहे मी आणि त्याच्यामध्ये थोडंसं तेल घातलेलं आहे, गॅस कमी केलेला होता. तर इकडे लसूण जो होता तो ठेचून घेतला तोपर्यंत. आता ग आता कुकरमध्ये तेलात जिरे आणि मोहरीची फोडणी वगैरे देऊन घेतली आणि त्याच्यामध्ये वांगे घातलेले आहेत. आता छान व्यवस्थित असे वांगे तेलामध्ये मस्त परतवून घेतलेले आहेत, जेणेकरून वांग्यांचा कच्चटपणा जो आहे तो निघून जाईल म्हणून मस्त छान वांगे परतले आहेत. गॅस थोडा कमी करून दिलेला आणि मग जो लसूण मी ठेचून घेतलेला होता त्याच्यामध्ये आता मसाले घालते. मसाल्यांमध्ये आता लाल तिखट, हळद आणि धना पावडर घातलेला आहे. चवीपुरतं मीठ घालून थोडासा गरम मसाला घालून चांगलं हे सगळं परत लसूणमध्ये मी ठेचून घेणार आहे. लसूण अगोदर अशासाठी कुटून घेतला कारण लसूण याच्यामध्ये परत कुटला गेला नसता म्हणून मग लाल तिखट वगैरे सगळं होतं. म्हटलं लसूण अगोदर ठेचून घेते आणि मग त्यामध्ये सगळे मसाले घालून ते सगळं व्यवस्थित असं मिक्स करून पुन्हा एकदा व्यवस्थित कुटून घेतलं. आणि मग जे वांगे मी कुकरमध्ये वाफवायला ठेवलेले होते तेलात, तर त्याच्यामध्ये सगळा मसाला जो आहे तो टाकून घेतलेला आहे. आता व्यवस्थित असा सगळा मसाला याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहे आणि थोडंसं पाणी घालणार आहे आता याच्यामध्ये. आणि परत एकदा वांग्यांसाठी थोडंसं नॉर्मल मीठ घातलेलं आहे, कारण मसाल्यांमध्ये पण मीठ घालूनच मसाले ठेचून घेतलेले होते, तर त्याप्रमाणे बघून मीठ वगैरे घालून घ्यायचं आणि झाकण लावून कुकरमध्ये आता मी दोन तीनच मिनटं साधारण वांगे असे वाफवून घेणार आहे, कारण कोवळी वांगे होते आणि वांगे ही लवकर वाफून होतात, तर त्याच्यामुळे मग तर जास्त वेळ जर शिजवून घेतली तर मग वांग्यांचं पूर्ण भरीत होऊन जातं. ही वांगी कशी अख्खीच खूप छान लागतात चवीला. तर बघू शकतात किती छान मस्त तेल सुटलेलं होतं वांग्यांना आणि तो मसाला वगैरे चवीला एक नंबर लागतात, खूप छान लागते. अशा पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा. तर ही भाजी आहे ना गरम गरम भाकरीसोबत ना खूप छान लागते, पण टिफिनला भाकरी वगैरे काही देत नाही. तर म्हटलं चला सकाळची टायमिंग आहे, संध्याकाळच्या टायमिंगला तरी आपण देऊ शकतो एखाद्या वेळेस, पण सकाळच्या टायमिंगला मग चपात्याच केलेल्या होत्या टिफिनला देण्यासाठी. तर असो इथं अर्ध्या तासामध्ये झटपट माझा टिफिन वगैरे सगळा देऊन रेडी झालेला होता. आणि त्यानंतर मग जो आपण मुरब्बा बनवून घेतलेला होता तो मस्त असा काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवला. काचेच्या बरणीत पण छान राहतो मुरब्बा, लवकर खराब नाही होत, भरपूर दिवस टिकतो. तर काचेच्या बरणीमध्ये मस्त असा छान भरून ठेवलेला होता आणि संपूर्ण किचन वगैरे सगळी कामं जी होती ती आवरून घेतली मग पटापट सकाळ सकाळीच लवकर. तर सकाळी किचन वगैरे आवरून झाल्यानंतर मग आज गुरुवार होता, हा गुरुवारचा व्हिडिओ तुम्हाला येतो आहे. सलग तुम्हाला एक दोन दोन दिवसाचा व्हिडिओ आहे हा, बुधवार आणि गुरुवारचा. तर मग त्यानंतर मग गुरुवार असला म्हणजे हळदीचं लेपन वगैरे पूजापाठ तर मग ते सकाळचं रुटीनमध्ये येतच. तर त्यासाठी मग इथं मला सर्वात अगोदर जे आहे ते हळदीचं लेपन करून घ्यायचं होतं उंबरठ्यावर. तर त्यासाठी उंबरठा वगैरे मी संपूर्ण अगोदर सगळं पुसून वगैरे क्लीन करून घेतलेलं होतं, बाहेरचं स्वच्छ करून घेतलेलं होतं. आणि आता उंबरठ्यावर जे आहे ते हळदीचं लेपन करून घेत आहे. लेपनामध्ये हळदमध्ये गोमूत्र, चंदनची पावडर तयार करून घेतलेली आहे मी, थोडीशी टाकलेली आहे. आणि गुलाबजल वगैरे किंवा आपल्याकडे सुगंधित स्प्रे वगैरे असला ते पण तुम्ही घालू शकता, ज्याच्याने त्याच्यामुळे आपल्या उंबरठ्यावर जे आहे ना सुगंधित स्प्रे वगैरे किंवा गुलाबजल घातल्यामुळे आणि हळदीचा सुगंध त्याच्यामुळे उंबरठ्यावर जे आहे ते इतकं प्रसन्न आणि इतका मस्त छान सुगंध येतो ना दरवाजासमोर उंबरठ्यासमोर आल्यानंतर, तर कायच सांगू, खूप छान वाटतं. जर करायचं असेल तर मग त्याच्यामध्ये स्प्रे वगैरे टाका थोडासा, छान वास येतो मस्त आपल्या लेपनाचा. तर आता लेपन वगैरे करून झालेलं होतं आणि फॅन वगैरे लावून दिलेला होता मी लेपन सुकण्यासाठी. सकाळ सकाळी लवकरच केलेलं होतं कारण पटकन सुकून जातं मग. आणि म्हटलं आता लेपन वगैरे सुकताय तोपर्यंत मस्त छान अशी उंबरठ्यावर रांगोळी वगैरे काढून घेतलेली होती. आजूबाजूला दोन स्वस्तिक पाडून रांगोळी जर काढली उंबरठ्यावर तर मस्त वाटतं, खूप छान वाटतं दारात आल्यानंतर. तर असो रांगोळी वगैरे काढून झाल्यानंतर देवपूजा वगैरे झालेली होती तोपर्यंत मग इथे लेपन वगैरे छान सुकलेलं होतं, मस्त छान असं उंबरठ्याची पूजा वगैरे करून घेतली. आणि त्यानंतर मग तुम्हाला आजची देवपूजा जी होती गुरुवारची ती दाखवत आहे. आजची देवपूजा मस्त अशी झालेली होती, स्वामींची नित्यसेवा वगैरे करून झालेली होती. तर आणि अभिषेक वगैरे पण झालेला होता करून, ते काही दाखवलं नाही डिटेलमध्ये, शॉर्टकटमध्ये तुम्हाला आजची पूजा दाखवते. तर असं त्यांना तुम्हाला आजचा छोटासा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.